काय हिरो बसलाय? काय किती हा पाऊस, पाऊस कमीच होत नाहीये आणि वारा पण सुटलाय. कोंबडी गारटली रे बाबा. टाका टाका.
शूटिंग करा, शूटिंग करा.
हे बघा, मुंबईला चालले आहे वटपौर्णिमेसाठी खास. पण अरे बापरे, किती किलोचा असेल हा? 25-30 किलोचा असेल ना?
हो.
आराममध्ये. आता हे मुंबईला जोगेश्वरीला जाणार आहे.
डोंबिवली.
डोंबिवली, जोगेश्वरी.
सगळं तिकडं.
छान. हा बघा, हा फणसच केवढा मोठा आहे. सावकाश सावकाश. खास वटपौर्णिमेची तयारी. नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपला हार्दिक स्वागत. मित्रांनो, काय सांगू तुम्हाला, गाव सुटेना. काय सांगू मी तुम्हाला, गाव सुटेना. बरेचसे मित्र फोन, दादा मुंबईला कधी येत आहे, एकटे काय करताय आणि गाव तुम्हाला का सुटत नाही? तर मित्रांनो, पहिला आधी आमच्या कोंबेश्वर देवाचं दर्शन घेतो, नंतर आपण बाकीच्या व्हिडिओला सुरुवात करूया की दादाला गाव का सुटेना, यावरती आपला हा व्हिडिओ असणार आहे. हां, अरे वा हिरो. हे माझ्या भाच्याचे दोन्ही मुलं आहेत, आज दर्शन घ्यायला चालले आहेत. चला, जुळे मुलं आहेत, चला बघूया आता. शबाश. कोंबेश्वर देवाच्या भेटीला चालले आहेत दर्शन घेण्यासाठी आणि पहिली वेळच गावाला आले हे मुलं. शबाश.
बाबा इकडून मधून मधून ये, मधून ये. मधून ये. नाव नाही इथे, इथे कुठे लिहावं आहे? नाव घरी आहे.
चला, हात पकडा दोघांनी पण.
चला. वा वा.
इथून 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 इथून. हा, मी हात तुझा हात पकडतो.
ह्याच्यात मला समजत नाही मोठा कोणता आणि छोटा कोणता आहे तो.
हा मोठा ब्लूवाला.
ब्लूवाला मोठा आणि हा छोटा.
हा? तो बघ, बघ, बाबा फोटो काढतात बघ.
मित्रांनो, ह्या विहिरीचं पूर्ण गावाला पाणी मिळतं. हे बघा, हो फुल भरले. या शाबास, देवबाप्पा करूया. या. हा
शंभूच्या नमो नमो करायचं हा.
हा हा, या या, चला चप्पल काढा. हा हा,
चला नमा करा.
चप्पल काढा.
थांब बाबू, चप्पल काढूया.
आता त्याला घे, छोट्याला घे.
बाबू इथे इथे बघ, बाबू बघ.
हा शाबाश. मित्रांनो, आता आपण मेन मुद्द्याकडे येऊया. मेन मुद्दा असा आहे की गाव का सुटत नाही आणि गावामध्ये असं काय आहे की तुम्हाला गाव सुटत नाही. तर मित्रांनो, हे बघा, हे आमचं निसर्गाने नटलेलं एक कोळंब गाव आहे. आणि आमचं हे कोळंब गाव जे आहे ते एक सह्याद्रीच्या कुशीत बसलेलं हे एक गाव आहे. आणि बघा, नद्या, निव्वळ एकदम पाणी आणि इकडचा जो निसर्ग आहे त्यांनी एकदम माणूस एकदम समाधान होऊन जातो बघितल्याच्या नंतर. आता राहिला पुढचा प्रश्न. आता समजा मुंबईवरून एखादी व्यक्ती आपल्या गावात आली, गावात आल्याच्या नंतर 4 दिवस राहिला, 8 दिवस राहिला का ज्या वेळेला शहरात जायला परततो तेव्हा त्याचा चेहरा बघायचा, निव्वळ त्याच्या डोळ्यातून पाणी येत असतं. आता त्याला पण सुटवत नाही गाव, कारण का आपण ह्या मातीत राहिलो आहे, मातीत खेळलो आहे आणि आपलं सर्व जे काय आहे हे गावातच आहे. आता आपण शहरात का जातो? नोकरी धंद्यासाठी आपण शहरात जातो, पण मूळ गाव हे आपलं कोकणात आणि आपल्या गावातच आहे, बरोबर आहे. आणि ह्या मातीत खेळलो आहे, शेती बीती, आई वडील म्हणा, दादा बाप दादा सर्वांनी इथे जन्म घेतला आणि इथेच राहिले. पण पोटा पाण्यासाठी म्हणून लोक शहरात गेली. पण खरोखरच ज्या वेळेला शहरातून लोक येतात, जायला त्यांचा लगेच मूड होत नाही. कधी कधी बघा, गावात आला का 2 दिवसाच्या आणि 4 दिवसाच्या रजेवर येतो, पण त्याला मग जावत नाही. परत काय नाही काय कारणं सांगतो मुंबईला जाण्याचं, मुंबईला म्हणजे जिथे जॉबला असेल, नाही दादा असं झालं आहे तसं झालं आहे, नाही साहेब असं होतं आहे त्याच्यामुळे मी येऊ शकत नाही आहे. आणखी 4 दिवस वाढवतो. का वाढवतो? कारण हे गावच त्याला सुटत नाही. एकदा त्या गावात आला की त्याला गाव सुटत नाही. आणि जॉबला जिथे असतो तो काही नाही काय कारणं सांगून पटवतो. म्हणून म्हटलं गाव का सुटत नाही, ह्यासाठी गाव सुटत नाही. आणि आपले हे जे गाव आहे खरोखरच आपल्याला हा निसर्ग लाभलेला आहे. असा निसर्ग तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही. म्हणून मला पण गाव सुटत नाही. बरेचसं तुम्हाला या व्हिडिओमधून बघायला मिळेल. आता तुम्ही बघा कसं एकटाच बसलो आहे शांत, इकडे थोडासा किड्यांचा वगैरे आवाज येतो आहे. आणि पाठी बघाल तर किती निसर्गाने आहे बघा, खूप छान असा निसर्ग आहे बघा. आणि ही पाठीमागे आमची सह्याद्री आहे. तर मित्रांनो, बरंचसं काही आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे मी दाखवतो गाव का सुटत नाही. म्हटलं ना मित्रांनो की सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं हे आमचं कोळंब गाव आहे. आणि खरोखरच कोणीही व्यक्ती येऊ दे, भले ओळखीचा असू दे नसू दे, परका जरी व्यक्ती एखादा आला तर खरोखरच त्याचं मन रमून जातं ह्या गावामध्ये. ह्या निसर्ग आहे हे बघूनच त्याचं मन समाधान वाटतं. तेव्हा त्याला सगळं वाटतं की नाही बाबा इथेच बरं वाटतं. आता इथे बघा शेळ्या, ह्या मला वाटतं कोणाच्या प्रकाशच्या शेळ्या आहे, शेळ्या ते चरतात इथे. इथे एकच दिसतंय, आतमध्ये असणार ते. आणि हे बघायला एवढं सुंदर वाटतं, त्याच्यामुळे म्हणतोय तुम्हाला सारखं सारखं बोलतो की खरोखरच मला गाव सुटत नाही. जरी मी गाव सोडून मुंबईला जरी किंवा शहरात आलो तरी आलो तर 8 दिवस जास्तीत जास्त 8 दिवस झाले तर मागची ओढ लागते, परत गावचीच ओढ लागते. तर बघा किती सुंदर आहे बघा, बरं वाटतं की नाही.
बघा, सरगण पण चांगली झाली आहे. आणि आता ढोरं वगैरे अशी म्हशी आता सोडून चरायला वगैरे छान चांगलं गवत झालं आहे बघा. पांडूच्या आहेत वाटतं या, तर मारकुटे आहे ते. पांडूच्या नाही आहेत, मला वाटतं प्रकाशच्या असणार. ओके, प्रकाश कुठे गेला बघा. आहे की नाही? आता हिरवं गार वाटतं, खरोखरच हालूसं वाटत नाही आणि गाव सोडूसं वाटत नाही. आपण ज्या ठिकाणी जाल तिथून आपल्या जागा सोडूसं वाटत नाही. ते पाण्याची बावडी दिसली तिथेही मित्रांनो विश्रांतीही असणारच आहे. बघा, पाणी पाहिजे त्यांना. असू देत, घे पाडं, भेटेल तेवढं घे पाणी. या पाण्यासाठी आले.
चला तर घरीच नेऊया धुवूया.
हा हाय, पाणी आहे, पिया पिया. आहे, काढणं आहे ते थोडंसं फुटलेलं आहे, असू दे. ए तिकडे जाऊ नका रे, येईल जे मिळेल ते घ्या, तुटलंय ते. शाबाश, घ्या पाणी पिऊ त्यांना, त्यांना दे पाणी पियाला दे. हा दे, घ्या घ्या तुम्ही घ्या दे. हा या.
तरी मी म्हणतोय बाबू आहेत का हे?
ते बाबू आहे दोघं पण, घ्या पाणी.
भालचंद्र पाटेकर बाळा या यूट्यूब चॅनलचे ओनर मालक आज खास या व्हिडिओसाठी वरती आलेले आहेत चित्रीकरण करण्यासाठी. पूर्ण जंगलातून माणसं आलेले आहेत काम करून. त्यांना हे पाणी, विहिरीतलं पाणी, चांगलं स्वच्छ पाणी. खूप तहान लागलेले आणि पाणी पिते मस्त.
बस.
तुला पाहिजे बाबू?
ते नाही वाऱ्याने हलकाय ते.
हा दादा.
हा हा, हलका आहे. चल बाय.
चला.
चला पुढे जाऊया.
चला आता पुढे जाऊया.
इथून पुढे आता आम्ही मंदिरातून जस्ट आलेलो आहे. इथून पुढे आमचा प्रवास चालू घरच्या मार्गाने.
फोन पण येऊन गेला, जाऊ दे. हे बघा, हे आमचं गाव, हे आमची वाडी, हे आमची घरं.
बाय कर, बाय कर बाबाला,
बाय. चला बाय. हा येत आहे मामा पण येतो, बाय कर.
बाबाला बाय कर.
काय बघ, बघशील ना?
हा ना, बघ ना नंतर. आम्ही येतो, चल तू बस बस. ये चल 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 पटकन.
चल, झाला टाइम झाला गाडीचा. हा बाय बाय. मित्रांनो, हे आहे माझं कोकणातील घर. हे बघा, आतमधला व्हिडिओ मी तुम्हाला अगोदर काढून दाखवत नाही आहे, कारण का सांगतो, बरंचसं काम बाकी आहे, प्लास्टर बाकी आहे, लाद्या बाकी आहेत. फक्त हे घर बांधल्यापासून मला मुंबईला किंवा शहरात चैन पडत नाही. घर बांधून आज 4 वर्ष पूर्ण झालेत आणि बाकीची बरीचशी कामामध्ये ते कोरोनाच्या वेळेला जरा प्रॉब्लेमच झाला होता, त्यामुळे काम अर्धवट राहिलं होतं. आणि हे काम आतमधलं लाद्या प्लास्टर झाल्याच्यानंतर आतमधलं तुम्हाला सर्व दाखवेन. पण हे माझं घर आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.